बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना, हे जे डायलॉग जेव्हा ऐकतो तर Dharmendra कसा असेल, तो किती रागीट आहे. सिनेमामध्ये कॉमेडी असेल किंवा रोमांस असेल किंवा ॲक्शन असेल, Dharmendra ने सगळंच काय केलं. आणि राजेश खन्ना, दिलीप कुमार आणि अमिताभ बच्चन यांच्या रेसमध्ये टिकवून ठेवणं स्वतःला हे फक्त Dharmendra ला जमलं. आणि म्हणूनच Dharmendra चा स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्यासाठी मी पोहोचले लोणावळ्यातील औंढा या गावात. औंढा गावच्या बाजूलाच Dharmendra यांचं 100 एकरचं फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसवर अनेक जणांनी काम केलं. मी ज्या ठिकाणी बसलो आहे हे शंकर मेमाने यांचं घर आहे. शंकर मेमाने यांनी त्यांच्याकडे तब्बल 17 वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे 17 वर्ष हा खूप मोठा काळ आहे. पण या 17 वर्षात माणसाचा स्वभाव जो आहे तो पाहायला मिळतो. माणूस कसा आहे, एवढा मोठा सेलिब्रिटी असताना, एवढा मोठा ॲक्टर असताना तो लोकांशी, गाववाल्यांशी कसा वागतो हेही महत्त्वाचं असतं. कारण पैशाने माणूस मोठा होतो, श्रीमंतीने माणूस मोठा मोठा होतो, पण पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती खूप मोठी असते असं एक वाक्य म्हटलं जातं. माझ्यासोबत शंकर मेमाने यांच्या पत्नी आहेत आणि त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या पूजेला या घरामध्ये, या या म्हणजे या याला अंगण म्हणतात ना, या अंगणात Dharmendra आले होते. हेमा मालिनी त्याच्या आधी आल्या होत्या. कशी ओळख तुमची Dharmendra ची?
कामाला ते कामाला होते ना, मग त्यामुळे ओळख. मग आम्ही जायचं बंगल्यावर, कधी आलं का आम्हाला बोलवायचं भेटायला, मग जायचं आम्ही भेटायला त्यांना. माझी मुलं बिलं त्यांना लय आवडायची, मुलगी, माझी दोन मुलं त्यांना लय आवड.
किती वर्ष काम केलं?
17 वर्षे, 17.
17 वर्ष. तुम्ही आणि तुमचे मिस्टर काय काम करायचे तुम्ही?
हो. मी नसते कामाला, मी नव्हते, मी आपली
हा, म्हणजे तुमचे पती.
ते माळी काम करायचे, आपली माणसं घेऊन काम करून घ्यायचे असं.
ते माळी कामाला होतं, पण मी आपली फाटी बिटी आणाय जायची तिकडं वरती बंगल्यावर. मग मला नसं आणून द्यायचं, मग गाडी पाठवायचं घरी.
म्हणजे तुम्हाला पाटे तुम्ही आणत होता, तुम्हाला आणून देत नव्हते, तुमच्यासाठी गाडी पाठवायची.
नाही, गाडी पाठवायचं म्हणजे एवढं प्रेम द्यायचं ते <laughs> चांगलं होतं, त्यांना आवडत नव्हतं.
का पाठवायची तुमच्यासाठी गाडी? मग आणि Dharmendra कधी आले होते इथे या घरी तुमच्या?
दोन वेळा आले होते.
2 वेळा.
हो, दोन वेळा आले, येऊन गेले.
काय कुठला प्रसंग, कुठला कार्यक्रम होता?
मुलाच्याच लग्नाच्या टायमाला.
हा
आणि एक आमचे सासरा होते ना, ते जरा आजारी होते, त्यांना बघायला आले होते भेटायला.
हा. मग एवढं मोठा माणूस हिरो आहे तर माहिती होतं त्यावेळेला तुम्हाला?
हो,
हा,
मग आता कामाला
माहिती होतं कामाला होतं, म्हणजे आता ते पिक्चर मध्ये दिसायचं ते.
पिक्चर बघायचं ना.
कधी रागवायचे का म्हणजे असे काम करायला?
नाही नाही
पिक्चर मध्ये तर खूप रागवतात, विलन असतो त्याला मारहाण करतात.
असं काय नाही, तो पिक्चर होता.
पिक्चर आहे असं आम्हाला सामने, आम्ही असं जात जायचो यायचो, काम बिम करायचो आम्ही, असं उभं राहायचो, असं आम्ही काम करायचो त्यांच्यामुळं.
चांगलं प्रेम द्यायचं ते, म्हणजे असं हे नाही.
आठवण येते तुम्हाला?
हो.
खूप आठवण येते. लय माणूस चांगला असायचं ते. प्रेम लय दाखवायचं म्हणजे असं माणसानं.
कसं बोलायचं मग? काय ताई, मावशी काय म्हणायचं?
हो, ताई मावशी बेटा बोलायचं, बेटा.
बेटा बेटा बेटा.
ते तिकडे पंजाबमध्ये भेट.
हा बेटा, खूप कामं करता तुम्ही, खूप तुम्हाला त्रास होतोय ना असं म्हणायचं. उन्हात काम करता म्हणलं, हो साहेब आता काय करायचं मग, आमची गरिबी आहे. <laughs>
पण गावासाठी पण म्हणजे गावकऱ्यांशी त्यांची ओळख होती खूप. हा,
लय ओळख आमच्या खूप सगळ्या गावकऱ्यांसंग ओळख त्यांची.
सगळे गावकरी भेटायला जायचे त्यांना.
सगळे गावकरी भेटायला जायचे आमच्या इकडचे.
अच्छा, गावकरी पण जायचे भेटायला.
कसे हे कामं बिमं केली ना साहेबांनी, Dharmendra साहेबांनी, तर
जायचं की भेटायला, काय काम काढलं ना
हा
आमचे सगळे गावकरी ग्रामपंचायतीची लोक सर्व जायचे Dharmendra आंना भेटायला.
शाळा बिळा बांधली,
हा, गावासाठी पण रस्ता, शाळा अशी मदत केली, काय काय केलं?
मग हो, केली केली.
शाळा केली, अजून
शाळा केली, तळ्याचं काम केलं, मशीन दिली.
हा,
आता याला माहिती आहे की सगळं.
जेवण देतात दरवर्षी शिवरात्रीला.
मग जेवण देतात दरवर्षी शिवरात्रीला.
शिवरात्रीला भरपूर जेवणाचं हे देतात ते.
देते तिथे.
शिवरात्री,
म्हणजे हात मोकळा होता त्यांचा,
मोकळा होता, एकदम मोकळा होता.
महाशिवरात्रीचा.
असं कंजूस वगैरे म्हणजे पैसे माणसं मोठी झाली की लगेच कंजूस होतात.
नाही नाही, कधीच नाही. हो, त्यांनी कधीच नाही कंजूस झाले बरं.
हा, माणसं दूर करतात.
एवढं पैशावालं होतं, हिरो होतं, म्हणजे नाही का पिक्चर काढायचे, पण आमच्या गावासाठी तरी कंजूसपणा त्यांनी कधी केला नाही, म्हणजे चांगलं केलं.
आता गावकरीच आहे म्हणल्यावर, आपला गावकरीच आहे म्हणल्यावर गावाच.
गावकरी हा, आणि आमच्या लोकांनी आमचं गावकरी म्हणूनच समजलं त्यांना त्यांना.
आमच्या लोकांच्याच जमिनी विनी घेतल्या त्यांनी वरच्या सगळ्या जमिनी आमच्याच घेतलेल्या आहे पहिल्या, आमचीच आहे सगळी.
हा, सर्व म्हणजे एवढी जमीन आता 100, 200, 150 एकर जी जमीन घेतली ना, ती सगळी आमच्या गाववाल्यांची जमीन आहे.
हा.
हो, त्याच्यामुळे त्यांनी खूप प्रेम दिलं आमच्या गाववाल्यांना. चांगलं.
आता काय आठवणी येतात म्हणजे जेव्हा ही बातमी आली की ते नाही येत आपल्यात,
ते पण गाववाले आहे, त्याला पण माहिती विचारा ना.
हो, मग आठवणी आल्या ना.
सगळं तुम्ही सगळ्यांनी स्टेटस ठेवलं होतं.
हो, सगळ्यांनी टेटस ठेवलं, टोटल आमच्या गावाने टेटस ठेवलं होतं Dharmendra साहेबाचं.
तो नाही हुशार
आता मी ऐकलं सभा, शोकसभा पण घेणार आहे.
वारले तेव्हा.
हो, मग
हा, घेणार आहे.
काय आठवणी आहेत अशा वेगळ्या आठवणी? एक मोठा माणूस आहे, काय काय सांगायचं?
आता आम्हाला अशा आठवणी यायच्या, एवढा मोठा खूप मोठा माणूस आहे, त्यांनी किती प्रेम दाखवलं आपल्या लोकांना.
कधी रागवले? कधीच नाही.
कधीच नाही रागावले.
ये काम ठीक करो, वो काम ठीक करो.
नाही नाही नाही, कधीच नाही. ते ठेकेदारांना वगैरे बोलायचं, पण असं आम्हाला कधीच नाही बोलले ते. त्यांच्याशी संबंध असायचा त्यांचा, का नाही का असं काम करा तसं काम करा, पण आमच्या लोकांसंग कधीच असं ते रागून बोलले नाही.
मग गाववाल्याचे जसे इथे या घरी आले तसे असे अनेक लोकांच्या घरी जायचे.
हो, मग आता ते आले का आम्ही बघायला यायचं त्यांना इथं.
अच्छा, मग सगळे खूप लोक यायचे बघायला.
सगळी लोक, खूप लोक बघायला यायचे. आमचा अर्धा गाव नाही, अख्खा गाव म्हणलं तरी चालेल नाही ना ग, यायची लोक बघायला. खूप खरंच सांगते तुम्हाला ना साहेब, खूप
पण काही सिक्युरिटी असायची, पोलीस असायचे, असं काही?
कोण नाही, कोण नाही,
काही नाही, कुणी त्यांच्या
काही ना.
एकटाच माणूस.
हा, कोण नाही,
मागे एकटं यायचं, कुणी त्यांच्या मागे एक पोलीस पण नसायचं.
कोण नाही फिरलेलं.
एकटं यायचं आणि एकटंच जायचं, असं करायचं.
पण खायला काय काय आवडायचं मला? काय तुम्ही मिरचीचा ठेचा त्यांना बनवून द्यायचे?
त्या काय हत्तीने सांगितलं, चटणी, चुलीवली भाकर
हा, चुलीवली भाकर
हा
आणि मिरचीचा ठेचा लय आवडायचा. काय तिची तिच्या
त्यांना आवडायचं ना
हा,
ती बनवायची.
चटणी.
अच्छा, तुम्ही बनवायचे.
हो, आणि आमच्या म्हणजे कामाला होतं ना ते, मग त्यांना सांगायचं चटणी भाकर घेऊन ये.
हा, मग त्यांचा आचारी तर असेल ना, मग तुम्हाला कसं?
त्यांना आचारी म्हणजे घरचं आवडायचं त्यांना.
अच्छा, घर तुमच्या घरचे चटणी भाकर खायचे, मग ती या घरातून तुम्ही तिकडे त्यांना बनवून यायचे.
हो, आमच्या द्यायचं, हा न्यायचं, खायचं ते चटणी भाकर. अच्छा झाली म्हणायचं, अच्छा झाली हा.
अच्छा, मग तो थोडं तिखट खात होते का?
खात होते, खात होते, खायचं.
मग आता एवढा मोठा हिरो जो आहे, तुम्हाला असं जाणवलं कधी ही एवढा मोठा हिरो आहे आमच्या विनातून?
खूप प्रेम द्यायचं, म्हणजे असं जवळ घ्यायचं. बेटा असं झालं, बेटा तसं झालं, पाठीवर थाप मारायचं.
अच्छा, म्हणजे हिरो सारखं दाखवलंच नाही कधी?
कधीच नाही दाखवलं, प्रेम दाखवलं त्यांनी फक्त, का मी लय मोठा हिरो आहे आहे म्हणून.
तो आम्हाला बारीकपणापासून माहिती आहे हिरो आहे म्हणून, पण आपल्या गावात नाही असं त्यांनी असं.
कधी नाही दाखवलं त्यांनी असं, म्हणजे मी लय मोठा हिरो आहे मग मी यांना बोलन नाही का, म्हणजे असं नाही त्यांनी कधी. आमच्या गावाला किती लोक जायची पण त्यांनी असं काही दाखवलं नाही.
किती लांबची लोक जायचे, आता कोणाला जाऊन देत नाही आज. पहिले भरपूर जायची लोक.
आता गेले.
हो, खूप
मग लोकांना बघायला, मग तुम्ही जायचे बघायला?
जायचं आम्ही बघायला त्यांना. आता आता ते आजारी पडल्यावर, आता ते तिकडे गेल्यावर आम्ही कुठलं जायचं?
आता आजारी पडलं तेव्हा पण गेलतो बघायला, ती सगळी गेली होती बघायला गेल्या वर्षी शिवरात्रीला बंगल्यावर वरती.
कुठे गेले होते बघायला? अच्छा, अच्छा, इथे आले होते. हा,
हो.
काय बा करणार.
हा. आता हे जे आहे या सगळ्या गावकऱ्यांशी त्यांचा कसा संबंध होता आणि घनवट माझ्यासोबत आहेत. आता मी ऐकलं की ठेचा भाकर खाण्यापासून ते सगळे एकमेकांची गावकऱ्यांची खूप जवळीक होती. एखादा मोठा माणूस जेव्हा होतो तेव्हा माणसं दूर जातात, पण Dharmendra असा व्यक्ती आहे की त्यांनी माणसाला जवळ केलं, कामगार असतील कोणी का असेना. पण आता ह्या सगळ्या याच्यामध्ये गावातला सहभाग त्यांचा कसा होता, कार्यक्रम असतील किंवा आणखी काय?
गावाचा सहवास त्यांचा जनमानसामध्ये ते वावरायचे व कधी त्यांनी असं जाणवलं नाही की दुरावा निर्माण झाला नाही की त्यांनी की आपलेपणा नेहमी दाखवला त्यांनी.
तर काय या सगळ्या गावकऱ्यांशी मी वेध घेण्याचा प्रयत्न केला की Dharmendra चा स्वभाव कसा होता आणि फिल्मी पडद्यावर एखादा ऍक्टर जेव्हा लोकांपुढे जातो तर त्याला घेऊन अनेक जण शिकत असतात, पण त्यांच्या रिअल लाईफमध्ये कसा जगत असतो याची उत्सुकताही लोकांना असते. ते त्याचं माहिती घेण्याचा औंढा गावात, ज्या गावाच्या जवळ त्यांची जमीन, म्हणजे गावातच, गावाच्या हद्दीमध्येच त्यांची 100 एकरचा फार्म हाऊस आहे, त्या सगळ्या गावकऱ्यांशी मी चर्चा केली. Dharmendra कसा होता हे तुमच्यापुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state, Lonavala.